मराठी बालभारती इयत्ता तिसरी धडापंची सव्वा चित्रे माझ घरातील फरशी पुसून झाल्यावर आई दमून गेली तिने बिम्मला मोठ्या रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले व ती तिथेच आडवी झाली बब्बी शेजारी गेली व बिम्मला एकटे वाटू लागले तो इकडे तिकडे रेंगाळला मग तो सोफ्यावर आला खुर्चीवर उभे राहून त्याने बाहेरचे कपाट उघडले त्यात गमतीच्या पुष्कळच वस्तू होत्या हिरवी पारदर्शक काचेची दौद तांबड्या मेणबत्त्या जुने बंद असलेले घड्याळ रंगीत दोरे निळ्या हिरव्या मण्यांचा झगा घातलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई करणारे रबरी पदक पण त्या साऱ्यात बिम्बला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा त्याने दोन मोठे खडू घेतले व तो हलकेच माझरात आला स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू त्याचीच वाट पाहत थांबले होते तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून चित्रे काढू लागला थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली इतक्यात आई जागी होऊन उठून बसली आणि समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला ला, हात लावला आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती काय ही किजबीज करून ठेवली आहेस तू ती थोड्या वैतागानेच म्हणाली हे किजबीज नाही सगळी चित्रं आहेत बिम्ब म्हणाला पण त्याचा चेहरा उतरला तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली बरं हे गिजबीज नाही मग तर झालं तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला मग बिम्म खुल्ला व म्हणाला हे राहुल हत्तीचं चित्र आहे तो फिरायला निघाला आहे या त्याच्या दोन घंटा घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच असल्यामुळे हा हत्ती ट्रामप्रमाणे असावा असे आईला वाटले ती म्हणाली आणि ते दुसरं चित्र अगं ते आपलं घर नव्हे का आश्चर्य दाखवत बिम्म म्हणाला तू बब्बी बाबा मी सगळेजण बाहेर थांबलो हो। आहोत आई आईला वाटले होय सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे घर इतके लहान होते की बिम्माला देखील वाकून आत जाता आले नसते बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते जागा कमी पडल्यामुळे आईला बब्बीच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते पुढील चित्रात पुष्कळशा उभ्या रेखांचा गुंतवळा होता पण त्यांच्यात चार गोल होते म्हणजे मागच्या बाजूला आवारात भेटणारे आजोबा या चित्रात चाळीशीमधून पाहत होते मग बाजार होता शाळा सुटली होती तीन कोंबडे होते पण आईला चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले बिम्म कडेचे चित्र कसले ते सांगत होता तेव्हा धपाधपा पावले आपटत बब्बी परत आली फरशीकडे पाहताच सुरकुत्या आणत नाक उंचावून ती म्हणाली काय घाण फरशी करून ठेवली आहेस तू बिम्मने तिच्याकडे रागाने पाहिले तो चित्रांकडे वळला त्या चित्रात काड्यांप्रमाणे उंच पाय असलेली रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी होती व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे तिच्या लहान वेण्या दोन्ही बाजूंना ताट होत्या तिच्या हातात दप्तर होते ही आहे बब्बी ती शाळेतून आली आहे बिम्म म्हणाला अशा वेळी आई नेहमी बोटांनी ओठ झाकून घेत असे ती म्हणाली पण तिच्या पायावर काय आहे ते बब्बीकडे पाहत बिम्म म्हणाला तिच्या पायावर एक बेडकी आहे त्यावर बब्बीने दणादण दन पावले आपडली व ओरडून ती म्हणाली आत्ताच मी तुझी सगळी चित्रं पुसून टाकते बघ मग बस गाडग्यासारखं तोंड करून मग मी तुझ्या दुसऱ्या पायावर सुद्धा बेडकी काढतो बघ बिम्म म्हणाला बिम्माचे शब्द ऐकताच बब्बी एकदम आकसली आणि नाक उंचावत त्याला वेडावून दाखवत आत गेली तिथून ती पुन्हा ओरडली बाकासूर आता आईसुद्धा जाण्यासाठी वळली पण बिम्माने तिला थांबवले व म्हटले आई आणखी एक चित्र मी तुला काढूनच दाखवतो तु। एका फरशीवर त्याने एक उभी रेख काढली त्यावर डोके काढले गुडघ्याखाली पोहोचणारे हात काढले त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे पावलांच्या बोटांच्या जागी लहान रेघा आल्या मग बिम्मने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला अनेक गोल काढत त्याने त्यांचा तेन एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले आता हे काय आहे तिने विचारले अग हा मी बिम्म नव्हे का आणि ती तू आई आहेस तू ढिगबर लाडू केले आहेस आणि तू बिम्मला एक एक नव्हे दोन लहान लहान लाडू देत आहेस बिम्मने समजावून सांगितले आता मात्र आई मोठ्याने हसू लागली ती म्हणाली असं आहे का हे चित्र लबाड चित्रकार आई बिम्बला लाडू देत आहे का छान मग तिने डबा उघडला आणि बिम्मला दोन लहान लाडू दिले हे तुझं चित्र मात्र अगदी खरं खरं झालं बघ ती म्हणाली जी ए कुलकर्णी